नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शरद पवारांनी महाराष्ट्राला काय दिले. मित्रहो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांविषयी एक वक्तव्य अलीकडे केलं आहे. आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांची पत्नी निवडणूक लढवत आहे. त्या संदर्भामध्ये काटेवाडी हे शरद पवारांचं जे जन्मस्थळ आहे तिथे सभा घेताना श्रीनिवास पवार असं म्हणाले आपल्या सख्ख्या भावाविषयी की खरं म्हणजे आज अजित पवार जे काही आहेत, चार वेळा उपमुख्यमंत्री, अनेक वर्ष मंत्रिपदाचा उपभोग, हे सगळं शरद पवारांमुळे, त्यांच्या काकांमुळे त्यांना मिळालेलं आहे. आता काकांचं वय झालं आहे तेव्हा त्यांचं वय काढणं, त्यांनी निवृत्त व्हावं असा त्यांना सल्ला देणं आणि आणखीन त्यांच्याविषयी काय काही बोलणं हे अजित पवारांना शोभत नाही. अजित पवारांइतका नालायक माणूस मी बघितलेला नाही, असं श्रीनिवास पवार असं म्हणाले. हे कौटुंबिक घरातल्या घरात मिटवता येण्याजोगं भांडण आहे. उद्या हे दोघेही पुन्हा एकत्र येऊ शकतात असं मला वाटत असल्यामुळे त्यात पडायचं नाही असंच मी ठरवलं होतं. पण श्रीनिवास पवार यांनी एक मोठा मुद्दा, मूलभूत मुद्दा उपस्थित केला आहे, तो म्हणजे अजित पवार जे काही आहेत ते शरद पवारांमुळं आहे. शरद पवारांनी त्यांना सगळं दिलेलं आहे. तर अजित पवारांना शरद पवारांनी दिलं, आपण असंच गृहीत धरू की शरद पवारांनी महाराष्ट्राला सुद्धा काहीतरी दिलंय असं श्रीनिवास पवार यांना सुचवायचं असावं. आणि म्हणून पवारांच्या विरुद्ध बोलणं हे काही कृतज्ञतेला धरून होत नाही, तो एक प्रकारे अपराधच होतो असं त्यांना सुचवायचं असावं. त्यामुळे पवारांनी महाराष्ट्राला खरोखर काय दिलं याचा विचार आपण करायला पाहिजे. आपण सुरुवात अशी करू की शरद पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो पक्ष आणि जी मूळ काँग्रेस आहे अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झालेली इंडियन नॅशनल काँग्रेस, या दोघांमध्ये ध्येयवादाच्या दृष्टीनं आणि कार्यक्रमाच्या दृष्टीनं आणि एकंदर परंपरेच्या दृष्टीनं काय फरक, काय अंतर आहे? तर काहीही फरक नाही, काहीही अंतर नाही. मग तरीसुद्धा पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा का काढला? याचं कारण त्यांना दिल्लीची दादागिरी, दिल्लीचं वर्चस्व नको होतं. महाराष्ट्रापुरते ते अनभिषिक्त राजे, जाणते राजे आहेत ते आ म्हणजे असं मानलं जातं काही लोकांकडून. ते पद त्यांना उपभोगायचं, त्या पदाला कुठेही कमीपणा, कारण राष्ट्रीय काँग्रेसचा आपण जर एक भाग राहिलो तर काँग्रेस श्रेष्ठींचं ऐकावं लागतं. काँग्रेस श्रेष्ठींची शिस्त, काँग्रेस श्रेष्ठीच्या परंपरा पक्षाच्या या पाळाव्या लागतात. आपण कुणाला तरी उत्तरदायी होतो, अन्सरेबल होतो आणि आपल्या वरती कुणीतरी असतं. हे पवारांना नको आहे. मी म्हणेन तो शब्द अंतिम. हे पवारांचं धोरण असल्यामुळे काहीही फरक नसताना पवार हे काँग्रेसपासून वेगळे होऊन महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे प्रादेशिक तत्वावर राज्य करत आहेत. त्यांना स्वतःच्या बळावर सत्ता स्थापन करता येत नाही. आपल्याला काँग्रेसचं सहाय्य घ्यावं लागतं हे माहिती आहे, तरी देखील आपला पक्ष ते काँग्रेसमध्ये विसर्जित करत नाहीत. हेच अजित पवारांनी आपल्या काकांकडून घेतलं. त्यांना शरद पवारांचं वर्चस्व नको आहे. जसं शरद पवारांना काँग्रेसचं दिल्लीचं वर्चस्व नको आहे, तसं अजित पवारांना शरद पवारांचं वर्चस्व नको आहे. इतके वर्ष झाल्यानंतर त्यांना आता असं वाटतं की आपण पण स्वतंत्रपणे कारभार करावा, त्यामुळे ते काकांचंच अनुकरण करता आहेत. आता याच विषयामध्ये मला एक वेगळा किस्सा ऐकवायचा आहे, पण तो मी सगळ्यात शेवटी वेळ मिळाला तर ऐकवेन. शरद पवारांनी महाराष्ट्राची हानी काय केले त्याचा आपण थोडक्यात विचार करू. महाराष्ट्र हा इतर प्रांतांपेक्षा वेगळा कशात आहे, तर तो वेगळा देशभक्तीच्या परिमाणात आहे. अगदी ब्रिटिश राज्यकर्ते जे होऊन गेले कर्झनपासून अनेक पुढते, ज्यांनी हे ओळखलं होतं आणि त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे, बोलून ठेवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जी देशभक्ती तरुणांमध्ये आढळते तेवढ्या प्रमाणात ती इतर प्रांतांमध्ये आढळत नाही. आता याला परंपरा आहेत. महाराष्ट्राची देशभक्ती ही अनन्यसाधारण आहे आणि आज जो काही भारत आहे तो महाराष्ट्रानं घडवलेला भारत शिल्लक राहिलेला आहे. तर याची परंपरा आहे. परंपरा काय आहे? सगळ्यात मोठी परंपरा शिवाजी महाराजांची आहे. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हिंदूंनी कसं जगावं याचा आदर्श शिवाजी महाराजांनी स्थापन केला.
हिंदुत्वासाठी जगावं कसं हे शिवाजी महाराजांनी सांगितलं, हिंदुत्वासाठी मरावं कसं हे संभाजी महाराजांनी सांगितलं. मग या हिंदवी स्वराज्याचं साम्राज्य कसं करायचं हे बाजीरावांनी आपल्याला शिकवलं. मग हे हिंदवी साम्राज्य जे निर्माण झालेलं आहे ते टिकवायचं कसं हे नाना फडणवीस आणि महादजी शिंदे यांनी शिकवलं. पुढे काही कारणानं आपल्यावर ब्रिटिशांचं पारतंत्र्य आलं. त्या पारतंत्र्यातून बाहेर काढण्यासाठी इंग्रजांचंच अनुकरण करून राजकारणाचं संस्थात्मिकीकरण कसं करावं, ज्ञानाधिष्ठित राजकारण कसं करावं, ही परंपरा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानड्यांनी घालून दिली. पण मग देशासाठी सर्वस्व अर्पण करणारी तरुणांची एक पिढी निर्माण झाली पाहिजे आणि स्वातंत्र्य हे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, ते स्वातंत्र्य खेचून घ्यावं लागतं. ही परंपरा जी आहे ती लोकमान्य टिळकांनी निर्माण केली आणि पुढे मग टिळकांच्या टिळकांचे शिष्य म्हणून घेणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण हा मंत्र घेऊन संपूर्ण भारताचं क्रांतिकारक स्वरूपात परिवर्तन करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. त्यामुळे हिंदुत्व या एका मूल्यावर महाराष्ट्र हा इतरांपेक्षा वेगळा आहे. आता पवारांनी काय केलं पहा, ते हिंदुत्व जे आहे ते मध्ये खंडित झालं होतं. गांधी युग सुरू झाल्यानंतर महाराष्ट्र हिंदुत्वापासून दूर गेला होता. तो मग एकोणीसशे नव्वदच्या सुमाराला वरती वाजपेयी अडवाणी आणि महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राची नाळ पुन्हा एकदा हिंदुत्वाशी जोडली आणि मग ठाकरे कुटुंब संपूर्ण महाराष्ट्र हा हिंदुत्वाशी जोडला गेला. पवारांनी काय केलं, बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना हाताशी धरून त्यांची गचांडी पकडून त्यांना हिंदुत्वाच्या परिप्रेक्ष्यातून बाहेर काढलं खेचून आणि काँग्रेसच्या दावणीला बांधलं. ही महा पवारांनी महाराष्ट्राची केलेली सगळ्यात मोठी हानी आहे. मोदी हे महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये हलवत आहेत अशी टीका केली जाते. पवारांनी त्यापेक्षा अधिक गंभीर, जर मोदींचा काही अपराध घडला असेल तर मला म्हणायचं आहे, पवारांनी त्यापेक्षा गंभीर अपराध महाराष्ट्राचं जे अनन्यसाधारण वैश वैशिष्ट्य आहे हिंदुत्वनिष्ठा, त्यापासून त्यांनी उद्धव ठाकरेंना बाजूला नेलं आणि काँग्रेसच्या राष्ट्रवादाला त्यांनी त्याला जुंपलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं आताचं उरलेलं आयुष्य हे हिंदुत्वाच्या विरोधात जाणार आहे आणि हे पवारांनी केलेली सगळ्यात मोठी हानी आहे. आता शेवटचा एक मुद्दा मला जो म्हणायचा आहे तो असा, श्रीनिवास पवार यांनी कधीतरी आपल्या काकांशी बोलावं या विषयावर. शरद पवारांना जेव्हा पन्नास वर्ष पूर्ण झाली, बारा डिसेंबर एकोणीसशे नव्वद, तर मला वाटतं दहा डिसेंबरला किंवा अकरा डिसेंबरला कुणीतरी शरद पवारांशी बोललंय का हो मन मोकळेपणानं, आणि त्यांनी असा त्यांना प्रश्न विचारलाय का की तुम्ही आत्ता जे हिकमतीचं राजकारण करताय, याच्या याला काढ नंतर त्याला जोड, असं चतुराईचं राजकारण करताय, ते तात्पुरतं टाळ्या मिळवण्यापुरतं उपयोगी आहे. तुम्हाला जर चिरकालिक लोकप्रियता प्रतिष्ठा हवी असेल तर तुम्ही सेवा कार्य केलं पाहिजे, रयत शिक्षण संस्थेच्या कामाला तुम्ही वाहून घेतलं पाहिजे. पवार गेल्यानंतर त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीला त्यांचं हे काम आठवलं पाहिजे. आज पवार कशामुळे लोकांच्या लक्षात राहतात, तर भ्रष्टाचार हे जे मूल्य आहे त्याला पवारांनी अभूतपूर्व प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. पवारांच्या आधीसुद्धा राजकारणात भ्रष्टाचार होत होते, पण त्याला प्रतिष्ठा नव्हती. भ्रष्टाचाराला प्रतिष्ठा पवारांनी मिळवून दिलेली आहे. हे सगळं श्रीनिवास, तर ते पवारांना आठवतंय का हे श्रीनिवास पवारांनी विचारलं पाहिजे. त्याला साक्षीदार त्या वेळेला ज्या पवारांचं ज्याच्याशी संभाषण झालं ते संभाषण ऐकायला दोन साक्षीदार पण होते, तर ते मला माहीत आहे. तर पवारांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही बदलायला पाहिजे आयुष्य, या पद्धतीनं राजकारण करून तुम्हाला मरणोत्तर प्रतिष्ठा मिळणार नाही, अशी सूचना त्यांना देण्यात आलेली आहे. त्यातलं त्यांनी किती घेतलं किती नाही ते आता दिसतंच आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.